या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six.
बनावट आधार कार्डद्वारे सोलापुरात राहणाऱ्या बारा बांगलादेशी नागरिकांना अटक. गारमेंट कारखान्यात करत होते काम. बनावट आधार कार्डचा, फेक आधार कार्डचा वापर करून सोलापुरात राहणाऱ्या बारा बांगलादेशी नागरिकांना, बांगलादेशी सिटीजन, पोलिसांनी अटक केली आहे. सोलापुरातील एम I D C परिसरातील एका गारमेंट कारखान्यात हे सर्वजण कामगार म्हणून कामाला होते. सोलापूर शहर पोलिसांना याबाबतीत गुप्त बातमीद्वार बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या सर्व बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेत चौकशी केली आहे. यावेळी त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड असल्याचे पोलिसांना आढळून आले आहे. बनावट कागदपत्र कशी आणि कुठून मिळवली याचा तपास सुरू दरम्यान त्या सर्व लोकांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना आज न्यायालयात हजर केलं जाणार असल्याची माहिती सोलापूर पोलीस आयुक्तांनी दिली आहे. शिवाय सोलापुरात राहण्यासाठी त्यांना कोणी मदत केली, त्यांनी बनावट कागदपत्र कशी आणि कुठून मिळवली याचा तपास देखील सुरू असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे.
काल पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहर पोलीस पोलिसांच्या वतीने D C P Shri Kabade, A C P Shri Poman आणि पी एस श्री वाघमारे यांनी आपल्या सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून M I D C police station अंतर्गत एम I D C एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात अ, असा बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण बारा बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड पण अ, उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज मान्य कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे. सर्व जे एम I D सीचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक अ, जे आहेत त्यांच्या सर्व त्यांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजंदार अ, अ, रोजगारी आपण दिलेले आहेत, ते सर्वांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे, आपल्यालाही आव्हान आहे, आपण ते जे जे भाडेदार आहेत त्यांच्या antecedents verification local police station मार्फत करून घ्यावे. आता अ, माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे. धन्यवाद.
Sir, sir.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.